शहापुरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. देशभरामध्ये प्रजासत्ताक दिन मोठ मोठ्या उत्साहाने साजरा होत असताना शहापूर तालुक्यातील पंचायत समितीमध्ये शहापूर गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. शहापूर नगरपंचायतमध्ये देखील नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. तर शहापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात शहापूरच्या तहसीलदार कोमल ठाकूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी तालुक्याचे विद्यमान आमदार दौलत दरोडा व माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्यासह राजकीय क्षेत्रातील असंख्य मान्यवर तसेच शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी तसेच पोलीस कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणाला शहापूर पोलिसांनी केलेली परेड कार्यक्रमाचे आकर्षण ठरले. प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने शहापूर तहसील कार्यालयात ध्वजारोहणा अगोदर गेल्या दहा वर्षांपासून सुरू असलेला कृतज्ञता सोहळा म्हणून शहापूरच्या तहसीलदार कोमल ठाकूर यांच्या हस्ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते संविधान उद्देशिकेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी the Buddhist सोसायटीचे जिल्हाध्यक्ष बुधाजी वाडविंदे तसेच शहापूर मुरबाड विभागीय अध्यक्ष किरणकुमार थोरात, सामाजिक न्याय विभागाचे अविनाश थोरात व संविधान प्रतिष्ठानचे प्रभू थोरात आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.